Malegaon मध्ये गोळीबाराचा थरार, माजी महापौरावरच झाडल्या गोळ्या, राजकीय वैमनस्यातून काटा काढला. राज्यातील धक्कादायक घटनेचा थरार थांबण्याचं नाव घेत नाहीये. अशातच नाशिकच्या Malegaon मधील एका हॉटेलमध्ये घुसून माजी महापौरावर तब्बल 3 गोळ्या झाडण्यात आल्या. नेमकी घटना काय जाणून घेऊयात. नाशिकच्या एक्सप्रेसवेवरील एका हॉटेलमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास Malegaon चे माजी महापौर अब्दुल मलिक युनुस इसा हे मित्रांसमवेत चहा पिण्यासाठी थांबले होते. यावेळी अचानक दुचाकीवरून आलेल्या अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर तब्बल 3 गोळ्या झाडल्या. यानंतर एकच खळबळ उडाली. याचाच फायदा घेत हल्लेखोरांनी पळ काढला. गोळीबारात माजी महापौर अब्दुल मलिक युनुस इसा गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलंय. इसा यांच्या पायाला एक गोळी तर दुसरी गोळी दंडाच्या बाजूने गेली, तर तिसरी गोळी थेट छातीजवळ लागली आहे. इसा यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येते, तर हल्लेखोरांचा शोध पोलीस करतायत. घटनेची माहिती मिळताच एमआयएमचे समर्थक भडकले. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यामुळे प्रचंड गर्दी जमा झाली होती. दरम्यान राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते, तर दुसरीकडे या घटनेमुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.